की हनी ट्रॅप या विषयाचा मोठा स्फोट झालेला आहे आणि महाराष्ट्र सरकारची, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील तीन पक्षाच्या सरकारची पुरती नाचक्की झालेली आहे. आणि एक ह्याच्यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की हे प्रकरण दडपण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि संपूर्ण सरकारने नको नको तेवढे प्रयत्न केले होते, तरी सुद्धा हे एखादा म्हणजे जसा तो चेंडू असतो, बॉल असतो, तो जेवढा आपण दाबतो तेवढाच वेगाने तो उसळी मारून वर येतो. तसं हे प्रकरण सरकारवर बुमरँग झालेलं आहे. सरकारच्या विरोधात या प्रकरणाने उसळी मारलेली आहे. सरकारने काय केलं होतं तर ह्या हनी ट्रॅप म्हणजे एकतर हनी ट्रॅप हे दोन वेगवेगळे विषय आहेत की दोन्ही एकच आहेत हे जरा कळायला मार्ग नाही. थोड्या दिवसात तेही स्पष्टीकरण होईल, कारण दोन विषय असे आहेत की एक महिला जी ठाण्यात स्थायिक झालेली आहे तिने एक तक्रार केली होती आणि त्याच्यावरून जी चौकशी करण्यात आली होती, तर ते नाशिकमध्ये एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये अनेक मंत्री असतील, अधिकारी असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, त्यांना तिथं बोलवलं जायचं आणि तिथं त्या महिलेसोबत हे लोक जे काही त्यांचं त्या हॉटेलमधल्या रूममध्ये जे काही बैठक, आता ती कसली बैठक मिटिंग जी आहे समजायचं ते तुम्ही समजून घ्या, तर त्याचं छुप्या पद्धतीने शूटिंग केलं जायचं असा एक आरोप आहे, असं चौकशीत आढळलेलं आहे. आणि त्या महिलेकडे अनेक जणांच्या विरोधात पुरावे आहेत. त्या महिलेने एका अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यावर सुद्धा आरोप केले होते. त्या जिल्हाधिकाऱ्याशी तिचे काहीतरी संबंध आले होते. त्या अपर जिल्हाधिकाऱ्याकडून संबंधित महिलेने 3 कोटी रुपये अगोदर घेतलेले आहेत. त्यानंतर ती आणखी 10 कोटीची मागणी करत होती. त्यामुळे ती 3 कोटी घेताना तिने पोलिसांकडे तक्रार केली होती त्या अपर जिल्हाधिकाऱ्याविरोधात आणि म्हणून त्या भीतीपोटी त्यांनी 3 कोटी रुपये तिला दिले. परत तिने 10 कोटी मागितल्यानंतर मग त्याने मात्र पोलिसांकडे तक्रार केलेली होती आणि त्याच्यामध्ये त्यानंतर मात्र ते अपर जिल्हाधिकारी असतील आणि ती महिला असतील यांच्यात सामोपचाराने ते प्रकरण मिटवण्यात आलेलं होतं. त्यानंतरही असे अनेक गोष्टी झालेल्या आहेत, असे अनेक प्रकार झालेले आहेत हनी ट्रॅपचे आणि ती संख्या जवळजवळ 72 आहे. अशा पद्धतीची स्फोटक माहिती विधानसभा अधिवेशनाच्या कालावधीत चर्चेला आली होती. त्याच कालावधीमध्ये नाना पटोले यांनी तर म्हणलं होतं माझ्याकडे पेन ड्राईव्ह आहे. म्हणजे ही एक घटना झाली, हा एक हनी ट्रॅपचा हा प्रकार आहे, त्याच्यामध्ये 72 जण सामील आहेत असं म्हटलं जातंय. दुसरा जो प्रकार आहे तो प्रफुल्ल लोढा यांनी गिरीश महाजन यांच्या संदर्भात जे खळबळजनक माहिती समोर आणलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून, ते एक प्रकरण आहे. आणि ही जी दोन्ही प्रकरणं आहेत ती एकच असावीत असा संशय व्यक्त केला जात आहे.